हाय, नमस्कार. मी पूजा, मराठी मनोरंजन वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीला एक गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी म्हणजेच वडापाव भेटीला येणार आहे आणि त्यानिमित्ताने आता माझ्यासोबत भन्नाट स्टारकास्ट आहे, अ, लेखकसुद्धा आहेत. खूप खूप स्वागत तुमच्या तिघांचे. सगळ्यात आधी कसे आहात आणि पुण्यात येऊन कसं वाटतंय?
Fantastic. <chuckles>
Thank you, thank you. खूप छान वाटतंय. पुण्यातच घर असल्यामुळे फार छान वाटतं नेहमी इथे यायला आणि कामानिमित्त आलोय तर फारच म्हणजे आपली फिल्म प्रमोट करायला मिळते पुण्यामध्ये, फार मजा येते.
पण कामाने येस.
नाही, माझं पुण्यावर विशेष प्रेम आहे, त्याची बरीच कारणं आहेत.
ओके.
अं, मी पुरुषोत्तम करंडक वगैरे केले होते, तर मी आहे मुंबईचा, पण एक वर्ष पुरुषोत्तम केला आहे, त्यामुळे बऱ्याच आठवणी आहेत पुण्याच्या. आणि तिथे प्रमोट करायला आलो फिल्म, धमाल येते. <laughs>
नक्कीच. आणि मी म्हटलं असं वडापाव घेऊन तुम्ही भेटीला येताय, एवढी छान अ, काय गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी याच्यामध्ये दिसणार आहे. टीजर आलाय समोर, खूप छान आणि वेगवेगळे कॅरेक्टर्स दिसून येत आहेत. मला सगळ्यात आधी तुम्हाला विचारायला आवडेल, वडापावसाठी हो म्हणावं असं का वाटलं स्क्रिप्ट आल्यानंतर?
तू म्हणलीस तेच माझ्यासाठी तरी पहिलं तेच कारण होतं, की अ, स्क्रिप्ट वाचता क्षणी मला अ, हे जाणवलं, की असं कॅरेक्टर मी नाही केलंय किंवा एक फन लव्हिंग आणि अ, यंग आणि छान एनर्जीवाली मुलगी, अ, हे पात्र असं अशा पद्धतीचं मी नाही साकारलंय. त्याच्यामुळे अ, माझ्यासाठी तो पहिला एक मुद्दा होता. कारण अर्थात आपण आधी आपला क्राफ्ट बघतो, गोष्ट बघतो सगळंच. तर अ, गोष्ट पण इतकी सुंदर आहे, अ, सगळ्या कुटुंबाची आणि अ, तीन पिढ्यांची गोष्ट आहे. त्यामुळे मला असं वाटलं, की नाही म्हणण्याचं काहीच कारण नव्हतं आणि त्यात अ, सोन्याहून पिवळं म्हणजे प्रसाद सर डिरेक्ट करणार आहेत.
हम्म.
ते कामही करतायत. त्यांचा शंभरावा चित्रपट आहे अभिनेता म्हणून. त्यामुळे हे सगळं छान जुळून आलं आणि लगेचच मी हो म्हटलं.
नक्कीच. शाल्व, तुझं टीजरमध्ये मी बघितलंय, जरा कलरफुल कपडे वगैरे घातलेस, काय नक्की त्याच्या मागे, का हो म्हणालास?
अ, पात्र खूपच वेगळं आहे. मी आत्तापर्यंत जे जे केलंय त्याच्यापेक्षा खूप वेगळं आहे आणि त्याचे काही काही पैलू आहेत आणि ते पैलू मला एक्सप्लोअर करायला मिळाले. हे खूप अ, मला मला नशीबवान आहे मी असं मला वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम आहे प्रसाद सर डिरेक्ट करत होते. सो मला असं झालं की गोष्ट मी ऐकली नव्हती, मी फक्त फोनवरती ऐकलं की प्रसाद सर डिरेक्ट करतात, मी म्हटलं मी करतोय, मी आहे.
हां, हां, हां.
म्हणजे आणि मग त्यात अजून छान गोष्ट झाली की पात्र खूप वेगळं होतं आणि मी माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काम केलं आणि त्यामध्ये मला शिकायला खूप मिळालं.
ओके. हम्म.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
नक्कीच. अ, तुम्ही या हा सिनेमा लिहिला सुद्धा आहे आणि ह्याच्यामध्ये काम सुद्धा केलंय. हे दोन्ही तारेवरची कस कसरत होती का तुमच्यासाठी? कसं वाटलं?
नाही, अ, सिनेमा जेव्हा लिहून झाला तोवर मला माहीत नव्हतं मी हा सिनेमा करतोय.
ओके.
<laughs> सो जसं आता म्हणाले की प्रसाद सरां प्रसाद सरांचा सिनेमा आहे कळल्यावरती दोघंही गौरी आणि शाल्व लगेच हो म्हणाले. मला दिग्दर्शक हो म्हणाले माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे <laughs> की सिद्धार्थला घ्यायचं, ओके डन. ऑडिशन न घेता माझं फक्त रिडिंग ऐकून, नाही नाही तू हे पात्र कर, काय हरकत नाही, मला आवडेल तू पात्र केलेलं. आणि तसं अब- ती संधी मला मिळाली.
प्रसाद ओक यांचा शंभरावा सिनेमा आहे. त्यांच्या शंभरावा सिनेमात मी काम करतो, ह्या ह्याच्यापेक्षा वेगळं काय सुख असेल एका लेखकाला पण, एका दिग्दर्शकाला पण, अभिनेत्याला पण.
पण लेख लिखाण करताना ही सगळी पात्र पा- तुमच्या सगळ्या त्या पात्रांसाठी हे सगळे कलाकार असावेत असं होतं का तुमच्या डोक्यामध्ये? काही बोलणं झालेलं सरांसोबत, प्रसाद सरांसोबत?
नाही, लिहिताना कुठलेच क कलाकार ठरले नव्हते, पण लिहून झाल्यानंतर जेव्हा निवड झाली तेव्हा तेव्हा मला असं वाटलं की अरे हेच हवे होते. आणि प्रत्येकाने म्हणजे तुम्ही सिनेमा बघितला तर तुम्हाला कळेल की इथे दुसरं कोणी तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत. एवढी सुंदर कामं केलीत गौरीने म्हणा, शाल्वने म्हणा, रसिकाने, रितिकाने, आउटस्टँडिंग. प्रसाद सरांबद्दल काय बोलूयाच नको आपण, ते कमाल अभिनेते आहेत, अख्ख्या महाराष्ट्र अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
अ, गौरी, गोदावरीनंतर खूप दिवसानंतर परत तू समोर येतेस, याच्यामागे काही खा खास कारण होतं का, की काही स्पेशल तू अशी स्क्रिप्ट बघत होते स्वतः आणि काय होतं त्याच्यामागे?
अ, होय, म्हणजे हेच होतं की मला अ, गोदावरीनंतर अ, वेगळ्या धाटणीची भूमिका करायचीच होती, की परत अ, असं नको व्हायला की अशाच पद्धतीच्या भूमिका विचारल्या जात आहेत किंवा सीरियस आणि गर्ल नेक्स्ट डोअर आणि गुणी मुलगी अ, हे बऱ्यापैकी करून झालंय.
हम्म.
त्यामुळे मी अशाच अ, एका कॅरेक्टरसाठी थांबले होते जी अ, आजची मुलगी आहे, जिचं काहीतरी खूप अ, मी आत्तापर्यंत ज्या भूमिका केलेल्या आहेत त्यापेक्षा थोडंसं वेगळं म्हणणं आहे. आता हे कॅरेक्टर थोडं हट्टी आहे. माझ्या कॅरेक्टरचं नाव गौरीच आहे.
ओके.
अ, हट्टी आहे, छान अ, मस्त आयुष्य जगणारी मुलगी आहे आणि प्रेमात आहे, खुश आहे. त्यामुळे मला ते थोडंसं ब्रेक करायचा होता मूड, जो मी आत्तापर्यंत गोदावरी आणि अ, ह्याच्यातनं कसं होतं की एखादा सिनेमा केल्यानंतर आणि ती भूमिका लोकांना खूप आवडल्यानंतर असं वाटतं की अशाच पद्धतीच्या भूमिका मिळतील की काय, हे प्रत्येक आर्टिस्टला भीती असतेच.
बरोबर.
त्यामुळे मी वाट बघत होते की जरा आता वेगळ्या पद्धतीचं काही करता येतंय का, आणि ते करण्याचा आम्ही सगळ्यांनीच मिळून प्रयत्न केला आहे. त्यामुळे I hope ते लोकांना आवडेल.
नक्कीच. शाल्व, आत्ताच तुझी सिरियल संपली आणि त्याच्यानंतर आता अ, तू अ, सिनेमा घेऊन येतोयस. सो का म्हणजे सिनेमासाठी प्रिपरेशन तुझं काही वेगळं होतं का? त्या त्या थॉट प्रोसेस तुझी वेगळी होती का? कारण मालिकेसाठी आपण स्क्रिप्ट रोज वाचतो आणि ते सगळं असतं.
खरंय, मालिकेसाठी स्क्रिप्ट आपण रोज वाचत असतो आणि ते ऑनगोईंग कॅरेक्टर असतं. म्हणजे जसं जसं रोज स्क्रिप्ट येतं तसं तसं कॅरेक्टर कदाचित बदलत जातं किंवा आपण डिस्कवर करत जातो आणि त्याचे काही एक पैलू असतात, त्या पैलूंच्या बाहेर ती जाऊ शकत नाही.
हां. बरोबर.
परंतु सिनेमामध्ये अ, थोडी लिबर्टी मिळते एक वेगळं काम करायची किंवा एक अ, त्या कॅरेक्टरवरती एक वेगळ्या पद्धतीने काम करायची. म्हणजे आता प्रत्येकाचा वर्किंग करण्याचा भाग हा वेगवेगळा असतो. मला पर्सनली सिनेमामध्ये काम करणं हे खरं तर स्वप्न होतं. घरातून बाहेर त्याच्यासाठीच पडलो होतो आणि आता तीन वर्षानंतर तीन वेगवेगळ्या मालिका केल्यानंतर आता मला मोठ्या पडद्यावर काम करायची संधी मिळते, which is something very amazing आणि अ, त्यासाठी I am extremely grateful.
<clears throat>
सो जसं तुमचा सिनेमा बाहेर लंडनमध्ये शूट झाला आहे, तिथे वडापावची किती क्रेज तुम्ही निर्माण केली आहे इथल्या टेस्टची आणि किती धमाल केली?
अरे, आम्ही निर्माण करायची गरजच नाहीये. ॲक्चुअली तिकडे अ, श्रीकृष्ण वडापाव खूप फेमस आहे आणि अ, श्रीकृष्णच ना?
ओके.
परफेक्ट.
आणि तिथे लोक वेड्यासारखे, म्हणजे इथे तू दहा रुपये वीस रुपयाला आहे, तर तिथे वीस वीस पाऊंडला वडापाव घेतायत आणि खूप अप्रिशिएट केलं जातं. आपल्याला असं वाटतं, ते म्हणतात ना आपल्या घरातली आपल्याला किंमत नसते, तर तिथे अत्यंत रिस्पेक्टफुली वडापावला त्याचं त्याचं स्थान आहे आणि लोकांना ते भयंकर आवडतं.
हो, हो. नक्कीच. आणि सेटवरती सविता मॅमपासून ते अगदी रितिकापर्यंत, तुमच्यापर्यंत सगळ्या प्रकारचे, सगळ्या एजमधले कलाकार तुम्ही सगळे एकत्र होतात. किती धमाल केली आहे लंडनमध्ये हे सगळं शूट करताना?
भयंकर. आम्ही जे काही जेलअप झालो इतके छान आणि आमचं बॉन्डिंग इतकं स्ट्रॉंग झालं, आम्ही खूप चांगले मित्र झालो आणि हे एक दोन दिवसामध्येच झालं शूटिंगच्या. त्या लंडनचं वातावरण, लंडनचा एक जो काही कोझिनेस आहे त्यामध्ये शूटिंग करणं आणि आमच्या सेटवरती सगळ्या कलाकारांची धमाल मस्ती, याच्यामध्ये तर मजा आली. शूटिंग कधी संपलं हेच कळलं नाही.
हं.
तर अजून जर शूटिंग चालत राहिलं असतं तर फार मजा आली असती अजून.
ओके. सो सर, लिखाण करताना काय तो एक की पॉइंट होता तुमच्या डोक्यात की ज्याच्यावरनं तुम्ही अख्खा सिनेमा लिहिला? काय तुमच्या मनात आलेलं की वडापावची स्टोरी आपण इथून सुरुवात करू शकतो?
मुळातच सिनेमा हा एका कुटुंबाचा होता. ओके, वडापाव नाव असलं पाहिजे किंवा वेगळं टेंटेटिव्ह टायटल काहीतरी भलतंच होतं सिनेमाचं. पण सिनेमा लिहून झाल्यानंतर डिस्कशन्समध्ये दिग्दर्शकांचं असं म्हणणं आलं की सिनेमाचं नाव वडापाव पाहिजे आणि ते खूप समर्पक नाव आहे, तुम्हाला सिनेमा पाहिल्यावर कळेलच. पण जेव्हा आपल्याला एक थॉट सुचतो सिनेमाचा, तो थॉट आपल्याला आजूबाजूला बघितलेल्या गोष्ट, मुळात गोष्ट ही पात्रांची असते, कथानक हे पात्रांचं असतं. आपल्याला आपल्या आजूबाजूलाच बऱ्याच कथा आहेत आणि गोष्ट मला तिथूनच सुचली. मुळात पहिले दोन कॅरेक्टर मला तिथून सुचले. कुठलेही ते सिनेमा बघितल्यावरती मी आत्ता नाही सांगू शकत, बऱ्याच गोष्टी जेवढ्या गुलदस्त्यात ठेवू तेवढं चांगलं आहे. <laughs> आणि तशी ताकदीच ताकीदच दिलेली आम्हाला वरनं की साहेब सांगायचं ना तुम्हाला लक्षात ठेवा, आणि आम्ही पालन करतो. मी तर एकदम प्रामाणिक आहे <laughs> त्याच्यामुळे पण तिथूनच पात्रांची सुरुवात झाली.
हम्म.
दोन पात्र सुचली, मग त्या दोन पात्रांभोवती कथानक तयार झालं. एक घटना माझ्यासमोर घडली होती, ती लक्षात राहिली होती. बरेचसे प्रसंग हे त्या ओघात आले आणि एक उत्तम सिनेमा तयार झालाय. तो प्रेक्षकांनी तेवढ्याच आपुलकीने आणि प्रेमाने रिसीव्ह करावा एवढीच इच्छा आहे फक्त. That's it.
नक्कीच. आणि जाता मला तिघांनाही विचारावं आवडेल, वडापावमध्ये जसे खूप सारे इन्ग्रेडियंट्स असतात, तर तुमच्या मी एकेकाचं नाव घेईल आणि तुमच्या टीममध्ये ते कोणाला लागू होतं ते सांगा. बटाटा जो सगळ्यांना सामावून घेतो.
Prasad sir.
हम्म.
Prasad sir
Prasad sir.
Okay.
hundred
ओके. जिरा आणि मोहरीची फोडणी, तडका,
मला असं वाटलं तडका देण्याचं काम अ, ह्या चार लोकांनी केलंय. रसिका, सिद्धार्थ आणि अजून आमच्याकडे दोन आमचे लाड लाडकी पात्र आहेत.
हां.
ते त्यांनी त्यांच्याशिवाय त्या तडक्याशिवाय काहीच मजा नाही आहे. त्यामुळे तो तो एसेन्स आणि हे सगळं आणायचं काम या लोकांनी केलंय.
अ, खोबऱ्याची चटणी किंवा खोबरं,
ऊ खोबऱ्याची चटणी.
हं. चवी I think अ, हं.
जी चवीला म्हणजे सोबत पाहिजेच बाबा असं.
खोबऱ्याची चटणी.
एक समीर समीर नावाचे एक ऍक्टर आहेत जे लंडनमध्ये स्थायिक आहेत.
मला मंजूताई वाटते.
माझ्यामते चटणी ते आहेत.
ओके.
हा, कारण की ऑफ स्क्रीन असो ऑन स्क्रीन असो त्यांच्यासोबत ते हवेच आहेत. एवढे कमाल त्यांची कंपनी होती आणि तसंच पात्र सुद्धा आहे त्यांचं. तर मला असं वाटतं की ते आहेत.
हां, आणि आमचं युनिट म्हणजे मंजू डिरेक्शन टीम हे पण माझ्यासाठी असं वाटतं की ती अत्यंत इनएव्हिटेबल लोक
खरंय.
हं.
आहेत आणि ती माझ्यासाठी चटणी मला ते वाटतात ते लोक की मंजूशिवाय किंवा डिरेक्शन टीमशिवाय बाकी लोकांशिवाय काहीच चव नाही वडापावला, ते तसं
हा, बरोबर बरोबर, हे पण आहे.
नाही, खरं आहे.
आहे.
नक्कीच. आणि आता अजून बऱ्याच गोष्टी बाहेर यायच्या आहेत, त्या निमित्ताने पुन्हा एकदा भेटणं होईलच.
Yes.
सो तात्पुरता आपण अ, निरोप घेऊया.
Yes.
Thank you so much आणि इतक्या छान गप्पा मारल्या.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you so much for us.
Thank you.
Thank you so much.